जय जिजाऊ, जय शिवराय. मी जयश्री, ही अनिता आणि आम्ही चाललो शेतात आता. माझ्याकडं जेवणाचं टोपलं आहे, तिच्याकडं कपड्याचं आहे. <laughs> आणि नदीला पाणी आल्यामुळं आम्ही शेतात चाललोय आता, बरोबर ना? आणि नदीचं पाणी कसं आम्ही अजून पण ह्या वर्षी पहिला व्हिडिओ असणार आमचा, कारण नदीला पाणी आत्ताच आलंय आमच्या. आणि ते पण जास्त दिवस बारा महिना नाही वाहत आमच्याकडं, थोडाच दिवस असतं. तर तिकडंच जायचंय आता. चला मग. हा अशी बसली हात पायाची घडी घालून. का बरं कपडे आणले धुवायला आणि साबणच नाही आणली घरीच. आता गडाळ काढून ठेवली, मस्त तयारी केली. साबण तसं पण नदीवर साबणाची गरज नसते, बरोबर आहे की नाही? नदीत पाणी खराब होतं, त्याच्यासाठी आपण असेच धुवा. हाय, लई लोटा छापल्या म्हणे यावर्षी गोबीच्या, ठेवायला जागा नाही बरं का, ऐका लोक हो. <laughs> है ना भैया?
हो हो चालू है ना.
हो हो चालू है. हम्म. भैया है ना, ये हम लोगों को बीज देते.
राम राम, नमस्ते.
किसका? गोभी का.
चमन अर्जुन वैरायटी, नंबर एक माल.
हम्म, नंबर एक माल, बचपन से वही देते हैं, लगाते हैं हम, है ना?
हो. हाँ, काफ़ी दिनों से हम गांव में आ रहे हैं, सबको दे रहे हैं बीज.
ये
सबसे मेरा प्यार संबंध सबसे बना है, बहुत अच्छा है. गांव में आके अपना गांव तरीका लगता है गांव में. <laughs> हाँ
वो तो है. हमारे गांव में कोई भी मेहमान बन के नहीं रहता, अपना बन के रहता है.
हाँ, अपने बन के रहते.
तर भाजीच्या आऱ्या पाडल्या आहेत आणि जू आणि गाडीवर न्यायला ने म्हटलं तर ते नेता येत नाही. सोबत जाते म्हणलं तर नाही म्हणतोय. आता इथंच जू टाकून देईन, आम्ही जाताना घेऊन जाऊ त्याला. इथं टाक म्हटलं, कारण गाडीवरती बॅलन्स होणार नाही, कारण दोघं जण लागतात, मग ते व्यवस्थित नेता येतं. असे उलटे सुलटे कुटाणे चालू असतात बघा. आता तो गेलाय, तर आम्ही नदीमध्ये आधी धमाल मस्ती करणार आणि मग काम करणार. नदीतलं पाणी एकदम स्वच्छ आणि आमची ही नदी डोंगरातून वाहत येते आणि इकडं शेतीच आहेत फक्त, गाव खूप लांब आहे तिथून, त्यामुळं मजा येते. आणि एक चिप मारली ना असे सात आठ ठिकाणी जाऊन येते. त्याला चिप पातळ पाहिजे पण मग मजा येते तिची. अशी एकच दगड असं सात पाच ठिकाणी आणि असे वा टोपले कपडे वाहून जातात, परत प पकडायचं त्याला, ते पण मजा येते. म्हणजे आमच्या नदीत इतके दगड आहेत ना आणि तिची दार मस्त. ते बघा, मी म्हणून एकच दगड मारला, मी पाच सहा ठिकाणी गेला. तर अशी मजा असते ही. आणि ही मजा आम्ही लहानपणी आमचा गेम होता हा. आमच्याकडे काही व्हिडिओ गेम वगैरे टी व्ही एवढे जास्त नाही. तर नदीमध्ये एकच चिप नऊपर्यंत दहापर्यंत लांब जायची, पण ती अशी पतली आणि छान आणि प्रॅक्टिस नाही येते ती, अशी लगेच नाही येत. तर आता काम पण करूया, कारण वापस घरी लवकर जायचे. आणि काय झालं, हे सगळं करत असताना ना जुने दिवस आम्ही कधी विसरतच नाही. फक्त वीस जास्त आठवणी देतात त्या मैत्रिणी, कारण आम्ही एकटीने कधी असले कामं केले नाही. ग्रुप राहायचा आमचा, त्या सगळ्या जणी आम्ही सकाळी साडेआठ वाजता निघायचं, प्रत्येकाने बकेटीत घेऊन आपल्या आपल्या टोपले बकेटी, आणि त्यानंतर आपण हे कपडे धुवायचे, खेळायचं. इथं त्या पानकवड्या असायच्या, त्या पानकवडीला पकडायला पण भारी मजा यायची. मग आम्ही साड्यांमध्ये मासे पकडायचो. इथे जास्त माशा नाही आहे कारण जास्त पाणी नसतं, उगाच छोटासा, पण पानकवड्याने जास्त असायचं. तर त्या पानकवड्या आम्ही पकडायच्या आणि विहिरीत नेऊन टाकायच्या, कारण असं वाटाय आमचं विहिरीतलं पाणी स्वच्छ झालं पाहिजे. तर असं. आणि त्यानंतर हातपाय वजरीनं घासायचे, दगडांनी येत होतं. सासूरवासनीचं तर त्यांना हीच जागा राहायची, भारी मजा येते. आणि मी हे सांगते कोणाकोणाला खरं वाटते बरं, ज्यांनी अनुभवलेत ना त्यांना नक्की माहिती आहे की असंच चालतं. आणि आता हे आवरलं की पटकन जायचे, कारण जास्त टाईम नाही आहेत, आता कामाचे दिवस आहेत. आणि नदीचं पाणी हे आमचं आता संपत आलंय, जास्त नाही राहत आमची नदी. खूप झालं तर संक्रांतीपर्यंत असते, पण ह्या वर्षी नाही वाटत आहे, कारण आता गहू पेरल्या गेलेत. गहू पेरल्यानंतर खूप पाणी भरायचं काम सुरू होतं प्रत्येकाचं, आणि सगळ्या विहिरी जर चालू झाल्या, मोटरा चालू झाल्या तर सरासर पाणी कमी होतं, कारण सगळ्यांच्या ह्या नदीच्या तीरीच विहिरी आहेत आणि हेच पाणी ओढल्या जातं, ते खेचल्या जातं, त्यामुळं पाणी नंतर कमी होऊन जातं आणि कमी होऊन होऊन सुकून जाते.
आणि का चालू राहते हा अशा खत न्यायचे मजेत आहे. आज काय काम करायचंय? हो का, बरं बरं.
एकदम मस्त वातावरण आहे. नदीचं झुळझुळणारं पाणी, मंजूळ हवा, गाणी, पक्ष्यांची किलबिलाट, अशा भारी वातावरणामध्ये आम्ही राहतो. याला आमचं खरंच नशीब चांगलं आहे, इतक्या सुंदर ठिकाणी आम्ही राहतो. आणि ही नदीचं तर काय सांगावं, हिचं नाव लावकी आहे. अशी लावा घेते ती सनसन की हिचा पूर येतो ना, ही नदी जरी छोटी असली तरी पुरात कोणी इथं दम टिकू नाही शकत, कारण इतकी स्पीड असते तिला. पण आता काय झालंय, वरती खूप सगळे बंधारे झाले तिच्यावरती, तळे बांधलेत मोठे मोठे. आणि आता काम तर माझं झालंय, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून, कारण हे इतकं स्वच्छ पाणी येत ना की लोक, आम्ही भाज्या इथं धुतो तर लोक म्हणतात की हे नाला आहे, नाला वगैरे काही नाही, एकदम स्वच्छ पाणी आहे. आणि त्या पाण्यात आम्ही हातपाय पण धुतो, राहतो इथं एकदा, कारण हे निसर्गातून वरून आलेलं पाणी आहे.
आणि तुम्ही बघताय कोणी गाडीवर जातंय, कोणी पायी पायी जातंय. तर आता वाजलेत साडेनऊ आणि साडेनऊ नंतर सगळे शेतात जायला निघतात, टोपले वगैरे घेऊन. दुपारच्या जेवणाची बंदोबस्त असतो हा. तर आपल्या आपल्या शेताकडं कोणी इकडून चाललंय, कोणी तिकडून चाललंय. आणि अशा पद्धतीनं सकाळची सुरुवात होती. जशी तुमची ट्रॅफिक जाम होती तशी आमची इकडं पळपळ सुरू होती बघा. आणि आता आपण पण निघूया घरी, आवरलंच आपलं काम. काम आवरलेलं आहे आता. आता आपलं टोपलं वापस भरलं मी आता आणि आता घरी जायचे. तर इतका पसारा झाला आहे, साबण एकीकडं तर टोपलं एकीकडं तर बॅग एकीकडं, आणि हे सगळं घेऊन जायचे. त्या टोपल्यामध्ये गोण्या आहेत त्या धुवून काढल्या आहेत आणि साबण विसरली होती पहिले, परत जाऊन आणली. आणि ही बॅग आम्ही सोबतच आणली. आणि अचानक काम वाढलं, सगळं टोपलं पडून गेलं. आता परत सगळं धुवून धुवायची गरज नाही, पाण्यात नितळून घ्यावं लागेल. ह्या गोष्टी तर आमच्यासोबत हजार वेळा घडल्या असतील आतापर्यंत, पण तरी पण ती सवय जात नाही. कधी पडत नाही, म्हणजे खूप दिवस, आणि कधी कधी असं होऊन जातं. आज तर सगळं पद्धतशीर झालं होतं, कसं काय निसटली तेच कळलं नाही. आता परत पाण्यात, स्वच्छ पाण्यात पिळून घेऊया आणि वापस घरी निघूया. उशिरात उशीर आणखी पुन्हा एकदा काम वाढलं आणि मग पुन्हा सगळे कपडे पिळून काढले आणि आता परत तेच. आता नाही पडणार हा, घाबरू नका. <laughs> चुंबळ केली मस्तपैकी. तेव्हा पण होती चुंबळ, पण ती चुंबळच कशी काय सटकली काय माहिती. टावेलची होती चांगली, तरी पण गेली घसरून. आणि आता आपण सगळ्या दरवेळेस मी सहज करते, पण एकदा पडल्यानंतर दुसऱ्यांदा थोडीशी भीती वाटत होती, पण तरी पण नाही, सवय तिनं पुन्हा घेतलं व्यवस्थित. आता आता काय नाही, चला आता आता पटकन वा पांगून देऊया. आपल्या घरासमोर छान दोऱ्या बांधलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला पुढचे कामं पण भरपूर पडलेत. तर आणि जेव्हा आपण पाण्यातनं बाहेर येतो ना, तर हिवाळ्यामध्ये कोवळं ऊन खूप छान लागतं. आणि ह्या सृष्टीवरती सगळ्यात फुकट आणि छान आपल्याला सूर्यप्रकाश मिळालेला, त्याचा भरभरून आनंद आम्ही घेत असतो शेतकरी. अशी झुळझुळ नदी वाहते समोरच आहे, पण तिथं नाही धुता येत कपडे, कारण तिथं खूपच अडचण आहे. आणि पाणी पण खूप खोल आणि शेवाळलेलं असतं जास्ती, त्यामुळं आणि मला पोहता येत नाही. तिथं खूप मोठं गड्डं आहेत, त्यामुळं मी लांब जाते. आणि हे इथं छान असं पाण्याचा आवाज, पक्ष्यांचा, आणि समोरच आपलं घर. इतकं सुंदर दृश्य आहे ना की काय सांगावं. स्विमिंग जर करता आली असती तर स्विमिंग पूलच आहे आमचा हा, कारण दुपारी भरपूर मुलं येतात पोहायला इथं, पण आम्हाला येत नाही. तर तहान लागली, केव्हाची गेलेली होती. आई दादा जेवण करतायत तिकडं, त्यांना पण पाणी देऊया आणि आपण पण पिऊया.
तरी वाचलं ते. त्याच्यात पाणी भरलं.
असं आजचं माझं काम होतं सकाळचं, ते मी पटकन आवरलं. आणि नंतर आता बघूया ह्यांचं जेवणात काय बेत आहेत, कारण मला त्याला आम्हाला पण जेवायचे, भूक लागली आहे आता.
ती भाजी काय केलेली
चटणी, लोणचं, भाज्या आणि भाकरी.
असं अंगत पंगत मस्त सकाळचं जेवण, सकाळचं जेवण. आता वाजले दहा. मस्त न्याहारी बघा शेतात मध्ये भारी वाटतं ना. तिकडं वाऱ्याची झोप चालू आहे, इकडं शेपू कोथिंबीर. ना दा काय पाहिजे अजून? खरं झालं. आईने एवढी चटणी कोण घेतली? आणि ना भाजी देत नाही काही. चटणी पाय भरती, भाजी घे.
परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत.
वा.
तोपर्यंत राधे राधे.